खाली पाहू शकतो आपण खांडसी हे छोटंसं टुमदार गाव व गावाच्या पाठीमागील डोंगरावर साधारण एक पंचवीस मिनिटाचा ट्रेक करून आल्यानंतर आपण पोहोचून जातो या खांडसीच्या सुंदर अशा भुयारामध्ये. आतमध्ये आपण जाणार आहे व पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. त्याच्या अगोदर आपले
माझं नाव अमोल राणे, राहणार खांडसी.
खांडसी.
माझं नाव ऋषिकेश राणे, रा खांडशीलाच राहतो.
खांडसी.
माझं नाव गणेश कोटे, राहणार खांडसी.
कार्ले डोंगररांगेत ईशान्य बाजूची लेणी भुयार पाहण्याच्या हेतूने आपण गेले कित्येक दिवस प्रयत्न करत आहे व शेवटी आज आपण या खांडसी गावातील भुयार लेणी पाहण्यासाठी जात आहे. खांडसी गावाला जाण्यासाठी पुण्याहून कामशेत व पुढे खामशेत गाव आहे. खामशेत गावापासून उजव्या हाताचा फाटा त्या ठिकाणापासून साधारण आठ किलोमीटर लांब खांडसी गाव आहे. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले हे कार्ले डोंगररांगेपासून खांडसीच्या पश्चिमेला एक सोंड उतरत आलेली आहे. सोंडेच्या पदरात झाडी आणि कातळ टप्पांचा उतार दिसतो. उतरणीच्या कातळात शिंदेच्या झाडाच्या वरच्या भागात भुयार आहे.
अशा पायवाटेने आपणाला जायचं आहे. आपण आता या भुयाराच्या आत जाणार आहोत. हे पाहू शकतोय एक लेफ्ट साईडला आहे, ते येताना आपण करू. याचं प्रथम या बाजूचं हे जे भुयार आहे त्या ठिकाणी जाऊ.
आत जाताना आपणाला खूप मोठ्या प्रमाणात दगड आहेत.
हे एवढं या ठिकाणी शेवट आहे या भुयाराचा.
पायथ्यापासून दीड एक फूट उंचीवरून भुयाराची खोदाई सुरू झाली. ओबडधोबड खोदाईचे साधारणतः चौकोनी खोदाई ठिकठिकाणी पहार सुरुंगाच्या खुणा पाहण्यास भेटतात. भुयारात प्रवेश करण्यासाठी आपण खूप आतुर झालो आहे. तर चला ही या भुयाराची पूर्ण सफर करू. हे भुयार एकूण तीन टप्प्यात आपणाला पाहायला भेटते. प्रथम आपण आत शिरल्यानंतर एक उजव्या हाताला भुयार आहे. तसेच पुढे गेल्यानंतर एक डाव्या बाजूला भुयार आहे व डाव्या बाजूच्या भुयाराच्या समोरच्या बाजूस हे पाहू शकतो असे लांब भुयार आहे. या ठिकाणी आपण आत जाणार आहे. जाण्याचा मार्ग खूप कठीण आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी एकटे न येता आपल्यासोबत एक ग्रुप असेल च्या तीन चार जणांचा तर योग्य होईल व या ठिकाणी आपणाला चांगली बॅटरी असेल तर आणि तरच या ठिकाणी जा. या ठिकाणी जंगली प्राणी खूप मोठ्या प्रमाणात येत असतात, त्याच्यामुळे अतिशय सावधगिरीने व गावातील स्थानिकांना सोबत घेऊन आला तर आपणाला जास्त अडचण येणार नाही.
आत आपण आता या भुयाराच्या जात आहे. व्यवस्थित पाहिलं तर हे भुयार खूप मोठे आहे.
हे पाहू शकतोय.
याच्या शेवटच्या भागात तीन ते चार माणसे सहज उभे राहतील एवढे मोठे हे आत भुयार आहे. आत आपण आता पूर्ण जात आहोत. शेवटच्या भागात आपण आता आलो आहे. साधारणतः लेण्यांमध्ये दिसणाऱ्या खुणा म्हणजे छन्नी, हातोड्याचे घाव, शिलालेख, पाण्याचे टाके, बाग बाग, विहार आणि निवासाच्या काही खुणा असं काही या ठिकाणी आपणाला सापडलं नाही.
फोटो आगोळीत हे पाहू शकतोय. आतमध्ये आपण पूर्ण आलो आहे.
आत आल्यानंतर आपणाला या ठिकाणी पाहू शकतोय असं पाहायला भेटत आहे.
इथं एक दोन तीन तीन वटवाघूळ मेलेले आहेत.
आपणाला पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त लेणी भुयार हे जुन्नर आणि मावळ तालुक्यामध्ये पाहायला भेटतात. मावळ तालुक्यामध्ये घोराडेश्वर, विसापूर, lohgad, मोरगिरी, उकसन, पाल, वळवण, कपट केव्ज आहे भंडारा डोंगरावर, तुंगवर आहे, कार्लेच्या लेण्या, वळकची लेणी, टाकवे खुर्दमधील लेणी, फेरंगाई देवीची लेणी आहे, अनघईची लेणी आहे, तिकोनावर लेणी आहेत, राजमाची श्रीवर्धनवर आहे, मनोरंजनवर आहे.
होल्स.
इथं आज मी पहिल्यांदाच आले आणि खूप छान वाटले इथे आल्यावर. आम्ही इथे येण्याचा भ भरपूर वेळा ट्राय केले, परंतु हिंमत नाही झाली कधीच, पण आज भारी वाटते.
दादा तुम्हाला?
मी पण आलेलो आहे भरपूर वेळा, पण आतमध्ये यायला नाही का भीती वाटायची, त्यामुळे आतमध्ये नाही.
आतमध्ये पहिल्यांदाच. हां, तुम्ही?
मी ऑलरेडी पहिलं पण आलेलो आहे, पण आज तुमच्या म्हणजे जास्त अर्धाकीच आलेलो आहे, पण आज तुमच्या साथीने मी आज आजपर्यंत येऊ पो पोचू शकलो इथं.
हां, Okay, very good.
तुमच्यामुळे आम्हाला या ठिकाणी यायला यायला भेटलं, त्यामुळे तुमचे आम्ही खूप आभारी आहोत.
हो, नाही हो, हे पहा.
जरूर भेट द्या, परंतु ग्रुप असेल तर आणि तरच या ठिकाणी या.
आता हे भुयार पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
अंधारे चालायचं.
चला.
माझ्या माहितीनुसार भारतातील एकमेव शीख धर्मीयाचे लेणं आहे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, तिकोनाच्या जवळच आहे, ते सुद्धा करा. शेलारवाडीमध्ये सुद्धा एक लेणं आहे. टाकवे खुर्द व वेल्हवळीमध्ये सुद्धा आपणाला भुयारं पाहायला भेटतात.
ह्या बाजूचं जे ह्या बाजूला जे भुयार आहे,
भाजे, बेडसे, कार्ले या ठिकाणची लेणी प्रसिद्ध आहेत. परंतु काही अपरिचितसुद्धा आपणाला लेणी पाहायला भेटतात. जसे की शिलाटणे या गावात लेणी आहे, देवघर, पद्मावतीची, दुर्गेश्वर, पाटणमध्ये आपणाला तीन लेणी पाहायला भेटतात. तसेच गडद लेणी आहेत आपल्या तिकोनाच्या पायथ्याला, तीसुद्धा करा. येलगोळ आहेत, कांबरे, कल्हट अशा वेगवेगळ्या लेणी आहेत. व भाजेची लेणी जी आहेत त्याच्या पुढच्या बाजूस धबधबा आहे, त्याच्या वरच्या बाजूसुद्धा अपरिचित लेणं आहे. तसेच lohgad वर गेल्यानंतर आपणाला जे आपण तिकीट घर आहे त्याच्या बाजूलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लेणी समूह आहे. तसेच विंचूकडा जो आहे त्याच्या पोटातसुद्धा आपणाला लेणी पाहायला भेटतात. येणाऱ्या काळामध्ये त्यासुद्धा आपण लेणी करणार आहे. आता आपण प्रथम जाताना जे आपणाला उजव्या बाजूला छोटं भुयार पाहण्यास भेटलं होते ते भुयार आपण आता पाहण्यासाठी आलो आहे. छोटेखानी आहे व आतमध्ये आपणाला एक खड्डा साप पाहायला भेटतात, परंतु त्या ठिकाणी वटवाघळे आहेत, त्यामुळे आपण आत जाणार नाही. व या ठिकाणी आपण आता हे सर्व पाहून परत फिरत आहे.
पाहू शकतो छन्नी व हातोड्याचे गाव या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत. हे असं
भुयार पाहून आपण बाहेर आलो आहे.
आता आपण पाहिलं आहे व हे भुयार पाहून आपण दोन नंबरचं भुयार पाहण्यासाठी जात आहे. हे भुयार आता आपण वरच्या बाजू जर पाहिलं तर छन्नी व हातोड्याचे घावसुद्धा या ठिकाणी आपणाला केलेले पाहायला भेटत आहेत. भुयाराकडे जात असताना वाटेमध्ये आपणाला एक छोटेखानी मंदिर काय पाहायला भेटत आहे. गणेशाचं मंदिर आहे, गणेशाचं मंदिर आहे व गणेशाच्या मंदिराच्या अपोजिट साईडला आपणाला सुंदर अप्रतिम नजारा या धरणाचा आपणाला पाहायला भेटत आहे. व ह्या धरणाच्या लास्टला किंवा ह्या डोंगराच्या पलीकडं आपला ढाकचा किल्ला आहे, तोही जर वेळ मिळाला तर अवश्य करावा. या ठिकाणी भुयाराकडे जाताना वाटेमध्ये एक विहीर पाहायला भेटत आहे, अशी प्राचीन विहीर व आत जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आपणाला आहेत त्या बाजूने. चला पाहू ती सुद्धा. या ठिकाणी समोर पाहिलं तर शिलालेख आहे व असे पायरी मार्ग. विहिरीमध्ये आपण समोरच्या बाजूस पाहू शकतो एक शिलालेख आपणाला पाहायला भेटत आहे. गावामध्ये आपणाला असे पाहायला भेटत आहे ते समाधी प्राचीन व एक हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटत आहे आपणाला. हनुमानरायाचे या दोन शिल्प पाहायला भेटत आहेत. काळभैरवनाथाचे प्राचीन मंदिर पाहायला भेटत आहे, हे पाहू शकतो.
भुयारांकडे जाण्याच्या अगोदर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असा बोर्ड आपणाला पाहायला भेटत होतो. ही शाळा आहे.
खांडसीकडे जात असताना आपणाला नेसवे या गावामध्ये प्राचीन विहीर पाहायला भेटत आहे. सुंदर व कोरीव बांधकाम असणारी विहीर आहे. जरूर आणि जरूर पाहण्याजोगी आहे.
विहिरीच्या बाजूला आपणाला प्राचीन शिवमंदिर पाहायला भेटत आहे. आपला भगवा डोलांड पडतो. विहिरीमध्ये जाऊन हे पाहू शकतो अशी विहीर.